आज 19 फेब्रुवारी, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. आजच्या या शुभ दिवशी एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते. छत्रपती shivaji mahraj व संभाजी महाराजांनी ज्या औरंगजेबाचे धिंदवडे उडवले होते, तो औरंगजेब जेव्हा रागाच्या भरात आपल्या maharashtraत आला होता, तेव्हा त्याने आपल्या maharashtraतले मोठे मोठे मंदिरे उद्ध्वस्त केली होती. याच हेतूने तो जेजुरीच्या खंडेरायाचं मंदिर पण तोडायला आला होता. पण आपल्या खंडेरायांनी त्याची अशी जिरवली होती की तो घाबरून टूर पळाला होता. जेजुरीला पोचल्यानंतर त्यांनी यशवंतराव किल्लेदाराला मारून कसाबसा गडाच्या वरती आला. ज्यावेळेस त्यांनी मंदिराला उडवण्यासाठी चारी बाजूनी सुरंग लावली, त्यावेळेस एक चमत्कार झाला. अचानक मंदिराच्या आवारात मोठे मोठे भोंगे आले व सर्वांचे लचके काढू लागले. त्या भोंग्यांनी औरंगजेबला इतका त्रास दिला होता की तो जीव मुठीत धरून पळाला होता. आणि अशा प्रकारे आपल्या खंडेरायाने स्वतः शिलेदार होऊन या सोन्याच्या जेजुरीचे रक्षण केले. हा व्हिडिओ आवडल्यास marathi sanatani factsला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हा सर्वांना shivjayantiच्या खूप खूप.